नमस्कार. कधी विचार केलाय का की आपण अनेक गोष्टी शिकतो, पण त्या लगेच विसरून का जातो? तर आज आपण शिकवण्यामागचं शास्त्र आणि त्यामागची कला काय आहे हेच अगदी सोप्या शब्दांत समजून घेणार आहोत.
आपल्या सगळ्यांबरोबर असं होतं नाही का, की परीक्षेसाठी रात्री अपरात्री जागून काहीतरी पाठ केलं आणि आठवड्याभरात सगळं डोक्यातून गेलं. असं का होतं? यामागे ना वरवरचं ज्ञान आणि खोलवरची समज यातला एक खूप मोठा फरक दडलेला आहे. चला तर मग प्रभावी शिक्षणाचं खरं ध्येय काय असतं हेच आज आपण शोधूया.
तर सगळ्यात आधी हे समजून घेऊया की शिकवणं म्हणजे नेमकं काय. ही फक्त माहिती देण्याची प्रक्रिया नाहीये. नाही, हे एक असं क्षेत्र आहे जिथे प्लॅनिंग म्हणजे नियोजन आणि मानवी भावना यांचा एक सुंदर संगम होतो. म्हणूनच शिकवणं ही एकाच वेळी एक कला आहे आणि एक विज्ञानसुद्धा.
म्हणजे बघा, एकीकडे ते विज्ञानासारखं आहे जिथे सगळं प्लॅन केलेलं असतं, एक स्ट्रक्चर असतं, आणि दुसरीकडे ती एक कला आहे, कारण त्यासाठी सहानुभूती लागते, विद्यार्थ्यांशी कनेक्ट व्हावं लागतं. जेव्हा या सायन्सचा आणि आर्टचा योग्य बॅलन्स साधला जातो, तेव्हाच शिक्षण खरंच यशस्वी होतं.
आता एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट लक्षात घेऊया. ज्ञान देण्याचे ना अनेक मार्ग आहेत, पण शिकवणे म्हणजे टीचिंग हे प्रशिक्षण म्हणजे ट्रेनिंग किंवा साध्या सूचना देण्यापेक्षा खूप खूप वेगळं आहे आणि हा फरक समजून घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे.
इथे बघा, प्रत्येक पद्धतीचा उद्देश किती वेगळा आहे. शिकवण्यामध्ये व्यापक समज आणि क्युरिओसिटी म्हणजे जिज्ञासा वाढवली जाते. तर प्रशिक्षणाचा उद्देश काय असतो? फक्त एखादा स्पेसिफिक स्किल शिकवणं इतकंच.
आणि यातला सगळ्यात मोठा फरक इथे आहे. खरं शिक्षण आपल्याला विचार करायला शिकवतं, प्रश्न विचारायला प्रोत्साहन देतं. याच्या अगदी उलट मतारोपण म्हणजे काय, तर एकाच विचाराच्या चौकटीत बुद्धीला बंद करून टाकणं, जिथे प्रश्नांना जागाच नसते. आणि याच मुद्द्यामुळे आपण येतो त्या मूळ समस्येकडे, ज्या समस्येला एक चांगलं शिक्षण दूर करतं. ती समस्या आहे वरवरच्या ज्ञानाचा सापा.
हे असं ज्ञान आहे जे आपल्याला वाटतं की आपल्याला आलंय, पण ते मोठ्या पिक्चरशी जोडलेलंच नसतं आणि म्हणूनच ते खूप तकलादू आणि खरं तर जवळजवळ निरुपयोगी ठरतं.
विचार करा ना, गणिताचं सूत्र पाठ केलं पण ते कोणत्या प्रकारच्या प्रॉब्लेमसाठी वापरायचं आहे हेच कळलं नाही, तर काय उपयोग? जेव्हा परीक्षेत प्रश्न थोडासा फिरवून विचारला जातो, तेव्हा हे वरवरचं ज्ञान सपशेल अपयशी ठरतं.
मग यावर उपाय काय? सखोल आणि कायमस्वरूपी ज्ञान मिळवायचं तरी कसं? तर यासाठी शिक्षण क्षेत्रात एक खूप पॉवरफुल फ्रेमवर्क वापरलं जातं, ज्याचं नाव आहे ब्लूम्स टॅक्सॉनॉमी, म्हणजेच ब्लूमची वर्गीकरण पद्धत.
याला आपण विचारांची एक शिडी समजू शकतो. सोपा आहे. खालच्या पायऱ्या पक्क्या केल्याशिवाय आपण वरच्या पायऱ्यांपर्यंत पोहोचूच शकत नाही.
तर या शिडीची पहिली आणि सर्वात सोपी पायरी आहे आठवणे. म्हणजे काय, तर फक्त फॅक्ट्स किंवा डेफिनेशन्स लक्षात ठेवणं. समजा पाण्याची रासायनिक संज्ञा H2O आहे, हे फक्त लक्षात ठेवणं.
दुसरी पायरी आहे समजणे. इथे आपण आठवलेली माहिती आपल्या शब्दांत सांगू शकतो, जसं की H2O म्हणजे हायड्रोजनचे दोन अणू आणि ऑक्सिजनचा एक अणू एकत्र येऊन पाणी तयार होतं, हे समजावून सांगता येणं.
आणि तिसरी पायरी आहे लागू करणे, म्हणजे जे काही शिकलोय त्याचा प्रत्यक्ष वापर करणं. उदाहरणार्थ, केमिस्ट्री लॅबमध्ये पाणी आणि दुसऱ्या एखाद्या कंपाऊंडमधला फरक ओळखण्यासाठी ह्या ज्ञानाचा वापर करणे.
या ज्या पहिल्या तीन पायऱ्या आहेत, आठवणे, समजणे आणि लागू करणे, या खरंच खूप आवश्यक आहेत, पण ही खऱ्या अर्थाने शिकण्याची फक्त सुरुवात आहे, शेवट नाही.
आता आपण शिडीच्या वरच्या जास्त इंटरेस्टिंग पायऱ्यांवर जाऊया. चौथी पायरी आहे विश्लेषण करणे, म्हणजेच एखाद्या गोष्टीचे लहान तुकडे करून त्यामागचे संबंध शोधणे. जसं की पाणी कोणत्या परिस्थितीत गोठतं किंवा त्याची वाफ का होते, यामागच्या कारणांचं विश्लेषण करता येणं.
पाचवी पायरी आहे मूल्यांकन करणे. इथे आपण मिळालेल्या माहितीच्या आधारावर एखादा निर्णय घेतो आणि तो योग्य का आहे हेही पटवून देतो. उदाहरणार्थ, पिण्यासाठी नदीचं पाणी सुरक्षित आहे की नाही हे वेगवेगळ्या टेस्टच्या आधारे ठरवणं.
आणि सगळ्यात वरची सर्वोच्च पातळी आहे तयार करणे किंवा निर्मिती. म्हणजे आत्तापर्यंत जे काही शिकलोय ते वापरून काहीतरी पूर्णपणे नवीन तयार करणे. जसं की कमी पाण्यात पिकं घेण्यासाठी पाण्याची बचत करणारी एखादी नवीन सिंचन प्रणाली डिझाईन करणे.
एक गोष्ट पक्की लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती म्हणजे केवळ माहिती गोळा करणं हे शिक्षणाचं ध्येय नाहीये, तर विश्लेषण, मूल्यांकन आणि निर्मिती करण्याची क्षमता विकसित करणं हे खऱ्या शिक्षणाचं उद्दिष्ट आहे.
चला, आता शेवटच्या टप्प्यात पोचलो आहोत. आता आपण बघूया की हा जो ब्लूमचा आराखडा आहे तो शिकवण्याच्या वेगवेगळ्या लेव्हल्सशी थेट कसा जोडलेला आहे. हे टेबल बघा, सगळं चित्र स्पष्ट होतं. जे पाठांतरावर आधारित शिक्षण आहे ते फक्त आठवण्यापुरतं मर्यादित आहे, पण सर्वोत्तम शिक्षण म्हणजे चिंतनशील स्तर हे विद्यार्थ्यांना विश्लेषण आणि निर्मिती करण्याच्या त्या उच्च पातळीवर नेण्यासाठीच डिझाईन केलेलं असतं.
तर या सगळ्यातून आपण काय शिकलो? तर शिकवण्याचा खरा उद्देश केवळ फॅक्ट्स ट्रान्सफर करणं नाहीये, तर विश्लेषण आणि काहीतरी नवीन निर्माण करू शकणारं मन तयार करणं आहे.
शेवटी हाच एक प्रश्न आहे जो वरवरचं ज्ञान आणि खरी आयुष्यभर टिकणारी समज यांच्यातली सीमारेषा ठरवतो. कोणतीही नवीन गोष्ट शिकताना हा प्रश्न स्वतःला नक्की विचारायला हवा, हे फक्त लक्षात ठेवण्यासाठी आहे की वापरण्यासाठी?